नमस्कार मित्रांनो, आपली जर पाऊस संपल्यानंतर अशा पद्धतीने गळ होत असेल तर आपण ताबडतोब फवारणी घेणं गरजेचं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं गळ लागते. हेच कारण म्हणजे सतत पाऊस झाला आणि त्याच्यानंतर पाऊस उघडीप दिली की ऊन पडतं, त्याच्यामुळे थोडं हीटचं वातावरण तयार होतं शेतीमध्ये खाली जमिनीवर. त्याच्यामुळे आपण याला फास्ट फवारणी देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपली फळगळ एकदम थांबून जाईल. आता याच्यामध्ये फवारणीमध्ये आपण ब्ल्यू कॉपर तसेच M45 दोन्हीचं कॉम्बिनेशन घेऊन जर फवारणी केली तर नक्कीच आपल्याला चांगला रिझल्ट भेटतो. आणि हे जे खाली पडलेले फळं आहे तर हे ताबडतोब बाहेर फेकून द्यायचे, जेणेकरून त्याची बुरशी दुसऱ्या फळाला लागत नाही. जसं की आपण एक कांदा सडला की 10 कांद्याला घेऊन सडतो, अशा पद्धतीनं मोसंबीचं आहे. त्याच्यामुळं आपण हे फळं उचलून बाहेर फेकून त्याच्यावर बुरशीनाशक मारणं गरजेचं आहे.